hirva vatana आणि बटाटा घालून केलेलं Mix PaleBhajach Kalvan, दही खरडा, ज्वारीची भाकरी आणि पातीचा कांदा. राम राम मंडळी. माग उसात मी पालक, कोथमीर, मेथी केलती. मग रानात जरा येडा मारायचं म्हणून आलतो. मग आता तिने बी सांगितली होती जरा भाजीला काहीतरी घेऊन या म्हणून. मग हाय यातली जाता पाताळ पाताळ कोथमीर, मेथी, पालक जरा जरा घेऊन जातो की हो. ही अशी मागं पुढे जरा भाजी झाल्या हो. मग आता ही मोठी मोठी नेऊन ही बाजारात विकल्या. मग आता ही बारीक आता आल्या बघा ही उपडायला. आता ही ही पालक आहे बघा ही. कोथमीर बी अशी इसकाटूनच टाकली होती. मग आता मागं पुढे झाल्या, मोठी मोठी आलेली नेल्या पेंड्या बांधून. मग आता ही बारीक आल्या बघा ही, म्हणून आता कोथमीर बी जरा घेतो की. आता आणि एक पाणी दिलं की ऊस बी भरणीला येणार आहे. मग आता पाताळ झालेली भाज्या सगळ्या काढून नेऊन पाक विकणार आहे बघा पेंड्या बांधून. इथं जरा पालक आहे बघा ही, ही बी जरा पालक घेतो. असंच उताळ पाताळ उताळ पाताळ बारीक राहिलेलं मागं ठेवले बघा, आणि मोठं येईल तसं उपडून नेऊन विकले मी. या ऊसातच एक दहा बारा सऱ्या दुईकंड कांदा लावल्यात बघा. मागच्या वेळेला मी जरा बारीक होतो तेव्हा भाजीला नेलतं, पण आता जरा भाजी मापात आल्यात. ही कांदा बी असं जरा उपडून घेतो एक पाच. हे असं एक आड एक आडच कांदा उपडायचा, म्हणजे राहिलेला कांदा लगेच मोठा होतो हो. हे असं एक आडच उपडायची. आता ह्या सरीतनं जरा मेथी बी टाकली होती, पण ती आता कुठं कुठं उपडून नेऊन विकल्या, कुठं चुकलेली असली तर ब-, उताळ पातळ राहिली असली तर काडी काडी घेतो तो. त्यामुळं कुठं बी सरीत बोंड्यावर उगावते जो हे. असं असं कुठं कुठं तर ढाळं राहिल्या ती घेतो की आता जरा भाजीला. आता या रानातनं मी भाज्या उपडून आणल्यात, मग याला जरा माती असणारच की हो. मग आता ही चांगलं धुवून घेतो बघा हे. दोत हे कांद्यात का नाही मुळे बी मागल्या बुडक्या काढून घेतो की हो. भाज्या चांगल्या धुवून घेतल्यात, आता या जरा निवडून घेतो, कारण या भाज्या आता चिरून घ्यायला लागतात. या पालकची नुसती अशी पानं पानच खोडून घ्यायची.
अशी पानं पानच खोडून घेतली की मग झेंडा येत नाही हो. झेंडा जरा कोणा निभाराचा असतोय.
तिने रानात नेताना जरा पालेभाज्या घेऊन आल्यात, त्या दोन बटाट घालून ते जरा कालवण करून घेते की सगळ्याच. बटाटा असा आहे की नाही धुवून त्याचे जरा साली काढून घ्यायच्या.
कुठली बी भाजी तुम्ही करताना आधी धुवूनच घ्यायची आणि मगच ती भाजी निवडायची. नाहीतर मग काय होतंय, निवडून जर धुतली तर त्यातलं अंश कमी होतोय हो भाजीचं.
असं बटाटो बारीक चिरून पाण्यात घालून ठेवायचं. त्याने भाज्या निवडून ठेवल्या त्या, आता ही बारीक चिरून घेतो की. बटाट चिरलं की नाही लगेच पाण्यात टाकून ठेवायचं, नाहीतर बटाट मग जरा काळ पडाय बघते हो. पालक, मेथी आणि कांद्याची पात जरा चिरून घेतली. वल्ल वाटाणे एक वाटीवर सोलून घेतल्या. दोन बटाटा नाही बारीक चिरून घ्यायचं, एक टमाटो आणि दोन कांदे बी असं चिरून घ्यायचं. असे एक कोथिंबीर बी जरा बारीक चिरून घ्यायची. चूल पेटवून घेतो की. आता चूल पेटवली, आता कढई ठेवतो की. कढई चांगली तापून द्यायची आणि मगच फोडणी टाकायची. आता कढई गरम झाली, जरा तेल ओततो की. आता या तेलात फोडणीला एक चमचा मोहरी टाकायची. मग तेल कडलं म्हणजे कशी मोहरी तडतडते बघा लगेच. मग याच्यात आहे की नाही एक चमचा जिरं टाकायचं. सगळं कसं तडतडलंय बघा. आता हे बारीक चिरलेला कांदा बी यात टाकायचा. जरा तेलात कांदा भाजत आला की नाही की मगच टमाटर टमाटर लगेच टाकायचं नाही, का तर टमाटरला पाणी सुटते की नाही, त्याने कांदा मग भाजायला बघत नाही लवकर. असा कांदा भाजला की नाही की मगच याच्यात टमाटर टाकायचं. कांदा आणि टमाटर भाजूस तर जरा लसूण चेचून घेते तो. लसूण जरा की नाही जास्त घालायचा. लसूणानं काय होते, चांगलं कालवणाला खमंगपणा येतो. आणि लसूण बी नाही जरा बारीक चिचूनच घालायचा. आता एक कांदा आणि टमाटो तेलात कसा चांगला भाजलाय बघा. आता एक चेचलेला लसूण बी याच्यात टाकते जरा भाजते. लसूण तेलात जेवढा तुम्ही भाजशीला का नाही कालवणाला चांगला खमंगपणा येतो, मग वास बी येतो कालवणाला चांगला. आता ह्याच्यात आहे की नाही हिरव्या मिरचीचा जरा खरडा बी घालायचा. तुमच्याकडे खरडा नसला तर की नाही जरा बारीक हिरव्या मिरच्या चिरून टाकला तर पण चालतंय. खरडा बी असा तेलात आहे की नाही चांगला भाजून घ्यायचा. आमच्या ह्याच्यात हळद बी टाकायची. आता या तेलात आहे की नाही जरा हिरवं वाटाणे जरा भाजून घ्यायचं. वाटाणे बी नाही तेलात चांगलं चट चट भाजून घ्यायचं. खाताना मग जरा तुराट लागायला बघते हो. वाटाणा तर भाजले ते ना कशाला पांढरे डाग पडलेत बघा. आता हे चिरलेलं बटाटो बी यात घालायचं.
बटाटे बॅग नाही तेलात चांगलं भाजून घ्यायचं. त्याच्यात अर्धा चमचा हिंग बी टाकायचा. बटाटा आणि वाटाणा नाही जरा वाफव शिजायला तर झाकून ठेवतो की. बटाटा आणि वाटाणा नाही आधी जरा शिजवून घ्यायचा आणि मग त्याच्या पालेभाज्या टाकायच्या. तर जरा उघडून बघतो की बटाटा कसा अर्धा कसा शिजलाय बघा काही हो का. जरा ह्याच्यात हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घालतो आणि हे बॅग नाही तेलात चांगलं हलवून घ्यायचं. पीठ आहे नाही ह्याच्या संग तेलात चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे कालवण खाताना पिठाचा वास येत नाही. आता हे बेसन कसं तेलात चांगलं भाजलंय बघा. आता ह्याच्यातच आहे नाही एक अर्धी वाटी दही घालायचं. आता हे सगळं आहे नाही ह्याचं एक जीव करून घेतो. आता हे जरा खाली लागायला लागले, याच्यात जरा पाणी घालतो. आता नाही चांगली उकळी द्यायची. असं ह्याच्यात जरा पाणी घालायचं म्हणजे डाळीच्या पिठाचा आणि दह्याचा जरा एक जीव होतोय. मग त्याला कशी उकळी आल्या का झाल्या बघा हे. आता ह्याच्यात एक पळी चटणी टाकायची. आता एक एक चमचा जिरं पूड आणि धनपूड बी यात टाकायची. आता हे चांगलं हलवून घ्यायचं असं. आता हे सगळ्या भाज्या चिरलेल्या बी आता ह्याच्यातच घालायच्या. हे सगळं नाही असं खालवण करून घ्यायचं. आता हे सगळ्याचा एक जीव कसा चांगला झालाय बघा या काही. ह्याच्यात जरा पाणी घालायचं. आता ह्याच्यात जरा मीठ घालायचं. आता ह्याला जरा झाकून ठेवतो.
या हिवाळ्याच्या दिवसात म्हाताऱ्या माणसासनी किंवा ज्याला संधिवाताचा त्रास आहे त्यासनी हिवाळा लय दमवतो. माणसाचं जसं वयमान होत येईल का नाही तसं माणसाच्या शरीरातलं घटक सगळं कमी होतच जातात हो. जेवढं आमच्या आजाला वडिलांनी काम होत होतं तेवढं आम्हाला होत नाही, आणि आमच्या पोरासनी तर का नाही आमच्या निम्म्यानं काम होत नाही हो. माणसाचं वय आता तीस वर्ष होतंय नाही होतंय तवर माणसाचं हे दुखलं ते दुखलं ते चालू झालंच बघा त्या माग. म्हणून माणसानं रोजच्या रोज काही नाही काही तर काम केलंच पाहिजे आणि जरा कोणा त्यांच्या अंगातला घाम योग गेलाच पाहिजे, तरच आपली तब्येत चांगली राहणार बघा.
आता जरा शिजले का बघतो की. आता ह्याला चांगली उकळी आली आहे. आता हे खाण्यासाठी तयार आहे बघा. तर ह्याच्यावर जरा कोथिंबीर टाकून घेतो की.
हिरवा वाटाणा आणि बटाटा घालून केलेलं Mix PaleBhajach Kalvan, दही खरडा, ज्वारीची भाकरी आणि पातीचा कांदा.
कालवण जी झाले म्हणतीस, एक नंबर चवील झाले बघ.
होय अहो, चवीला बी झाले आणि पौष्टिक बी असते होय.
हे एक नंबरचं कालवण झाले. आणि खरडा बी झणझणीत आहे का नाही, दही खरडा लई चांगला लागायला लागला. आज जेवणाला मेळ जी बसलाय म्हणतीस, एक नंबर.
अहो, रात्री जरा ताज्या ताज्या मिरच्या आणला होता तसा, म्हणून म्हणलं जरा खरडाच करावा.
हे या थंडी दिवसात खरडा भाकरी लई चांगलं लागते दही.